निर्भीड निष्पक्ष उतांकराचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज साकूर गावात मोबाईल शोरूमचे चे भव्य दालन पैसे नाहीत चिंता कशाला अगदी अल्पदरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड काम अगदी अल्पदरात करून मिळेल ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर संपर्क अठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास मुलीचा अपहरण करून अत्याचार करणाऱ्या तरुणास रावरी पोलिसांनी के तर। अटक केल्यानंतर सदर तरुण व अल्पवयीन मुलीस खोली देणाऱ्या गुहा येथील हॉटेल मालकाला देखील अटक करण्यात आली आहे वीस जानेवारी रोजी छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालय येथून अल्पवयीन मुलीचा अपहरण करून अत्याचार करणाऱ्या तरुणास राहुरी पोलिसांनी अटक केल्यानंतर सदर तरुण व अल्पवयीन मुलीस खुली देणाऱ्या गोवा येथील हॉटेल मालकाला काल अटक करण्यात आली आहे याबाबत माहिती अशी की शुभम राजेंद्र सत्रे यांनी अल्पवयीन मुलीचं अपहरण करून गुवा येथील मैत्री हॉटेल येथे घेऊन गेला होता तेथील हॉटेल चालकाने मुलीच्या वयाची खातरजमा न करता सदर आरोपी व अल्पवयीन मुलीस हॉटेलच्या खोलीमध्ये प्रवेश दिला होता त्यानंतर हॉटेल मैत्रीप्राप्त हॉटेल मालक रवींद्र युसुफ जाधव यास तीन फेब्रुवारी रोजी अटक करण्यात आली आहे त्यास न्यायालयात हजर केलं असता पोलिस कोठडी देण्यात आलेली आहे आरोपी शुभम सत्रे यांनी सदर अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केला आहे या हॉटेलमध्येच त्याने मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचं सांगितलं गेलं आहे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक एस आर फडळ लेखनिक रवींद्र कांबळे पोलीस नाईक अमोल गायकवाड यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे आम्ही चार्ज अपहरण झालेल्या गुन्ह्यांचा ज्यावेळी अभ्यास केला त्यावेळी असं लक्षात आलं की राहुरी इथून सुमारे एक्केचाळीस मुलींचं अद्याप पर्यंत अपहरण झालेलं होतं मागच्या वर्षभरात आणि त्यापैकी छत्तीस मुली मिळून आलेल्या होत्या अजूनही पाच मुलींचा शोध घेणे चालू आहे त्याच दरम्यान वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी देवळाली प्रवरा येथील एक, एका शाळेमधून एका मुलीचे आरोपी नामे शुभम राजेंद्र सत्रे वय बावीस राहणार देवळाली प्रवरा याने माझे तुझ्यावर प्रेम आहे आपण पळून जाऊन लग्न करू अशा भूलतापा देऊन तिचं अपहरण केलं आणि तिला अपहरण करून तिला मोटरसायकलने गुवाहा येथील मैत्री पार्क हॉटेल येथे तिथे घेऊन गेला तिथे गेल्यानंतर तिथे हॉटेल चालक रवींद्र युसुफ जाधव यांनी कुठलीही शहानिशा न करता ती मुलगी अल्पवीन वहीन आहे ती, ती कायची खात्री न करता कुठलंही त्यांचं आधार कार्ड पॅन कार्ड ओळखपत्र न घेता त्यांना हॉटेल अवेलेबल करून दिलं आणि त्या रूम मध्ये सदर अपहरण झालेल्या मुलीवर अत्याचार करण्यात आले त्या युवकाकडनं आणि त्याच्यानंतर त्या लैंगिक अत्याचारानंतर त्या युवक त्या युवतीला त्या मुलीला घेऊन तो परत नगर येथे गेला आणि नगरवरूनच चार चाकी वाहनाने तो परत तिला कुठेतरी अन्य ठिकाणी घेऊन जात असताना सदर बाबत तिच्या नातेवाईकांना तिच्या घरच्यांना माहिती मिळाली त्यामुळे तिच्या घरच्यांनी तिला घरी येऊन तिच्याकडे विचारणा करून झालेल्या प्रकाराबाबत माहिती विचारली आणि रावरी पोलीस स्टेशन येथे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तक्रार नोंदवली दाखल त्यावरून आपण भारतीय दंडविधान संहितेचे कलम तीनशे त्रेसष्ट तीनशे सहासष्ट तीनशे शहात्तर तसेच पॉस्को कायद्याचे कलम चार आठ बारा अन्वय गुन्हा दाखल केलेला होता सदर गुन्ह्यामध्ये आरोपी नामी शुभम राजेंद्र सत्रेबाई बावीस बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आलेली होती आणि त्याला सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली होती तपासादरम्यान असं निश्चित झालेलं आहे की जो हॉटेल चालक होता त्याने या गुन्ह्यामध्ये त्या मुलीचं आधार कार्ड ओळखपत्र कुठलीही शा न करता ती अल्पवयीन असताना तिला जो लॉज उपलब्ध करून दिला आणि त्यामुळेच हा गुन्हा झालेला असल्याने आम्ही सदर हॉटेल चालकाचे आज रोजी अटक केलेली आहे आणि पोलीस कस्टडी रिमांड घेऊन आम्ही पुढील तपास करणार आहोत सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक श्री राकेश अपर पोलीस अधीक्षक श्रीमती स्वाती बोर मॅडम उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवकोजे साहेब यांच्या मार्गदर्शन पोलीस उपनिरीक्षक फडोळ तसेच लेखक लेखने हवालदार रवींद्र कांबळे पोलीस कॉन्स्टेबल अमोल गायकवाड व डीबीच्या पथकाने केलेली आहे याद्वारे मी आव्हान करतो की अशा अल्पवयीन मुलींना पळवून नेण्यापूर्वी असा जर की हॉटेल लॉजेसचा कुठे उपयोग होत असेल असं नागरिकांच्या लक्षात येत असेल तर त्यांनी सदर बाबत गोपनीय माहिती पोलीस स्टेशनला द्यावी आम्ही कुणाचंही नाव जाहीर न ना होऊ देता त्याच्यावर कारवाई करू तसेच प्रावरी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व हॉटेल लॉजेस चालकांनाही आम्ही वन फोर्टी नाईनच्या नोटीसच दिलेल्या आहेत की जेणेकरून त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये बिलो एटीन मुलीला मुलांना कुठल्याही प्रकारे लॉज उपलब्ध करून देऊ नये अन्यथा त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल तसेच काही दाम्पत्य जोडपे जर आपल्याकडे हॉटेल लॉजेसच्या रूमसाठी आलेले असेल तर त्यांचा आधार कार्ड त्यांची आयडेंटिटी कार्डची शहानिशा करून त्यांच्या मोबाईलवर रिंग देऊन तो मोबाईल चालू असल्याची खात्री करूनच हॉटेलमध्ये रूममध्ये प्रवेश द्यावा जेणेकरून अशा प्रकारांना पाळावं असेल